तर गुंड मोहोळच्या हत्येप्रकरणी 8 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यातील साहिल उर्फ मुन्ना पोळेकर हा मुख्य आरोपी आहे. विशेष म्हणजे या 8ही आरोपींमध्ये 2 नामांकित वकिलांचा सहभाग आहे. रवींद्र पवार आणि संजय उडान अशी त्यांची नावं आहेत. हे दोघंही शिवाजीनगर सत्र न्यायालयात प्रॅक्टिस करतात. हत्येचा कट रचण्यात तसंच आरोपींना पळून जाण्यात या वकिलांनी मदत केली अशी शक्यता आहे. सर्व आरोपी हत्या झाल्यावर खेड शिवापूर मार्गे साताऱ्याकडे पळून चालले होते. मात्र त्यांना पोलिसांनी पाठलाग करत शिरवळ जवळ अटक केली आहे. नामदेव कानगुडे उर्फ मामा विठ्ठल गांधले, अमित उर्फ अमर कानगुडे, चंद्रकांत शेळके, विनायक गावणकर अशी उर्वरित आरोपींची नावं आहेत. आरोपींकडून पोलिसांनी 2 दुचाकी, 3 पिस्तूल जप्त केली आहेत. यातल्या काही आरोपींचे मोहोळशी आर्थिक आणि जमिनीवरून वाद होते. त्याचा बदला घेण्यासाठी त्यांनी मोहोळच्या हत्येचा कट रचला अशी माहिती आहे. तर शरद मोहोळची हत्या पूर्ववैमनस्यातून झाल्याची माहिती पुणे पोलिसांनी दिली आहे. पाहूयात.
घटनेमध्ये जो मुख्य आरोपी आपण म्हणतो की जो मैताबरोबरच फिरायचा एक काही दिवसापासून, त्याचा मामा एक आहे, त्याचं नाव आहे नामदेव महिपती कानगुडे आणि दुसरा एक त्याचा नातेवाईक आहे पोळेकरचा, तो आहे विठ्ठल किसन गांधले. ह्या दोघांचं शरद मोहोळबरोबर वैमनस्य होतं असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येतं आहे आणि त्याच प्रकारामधून हा हल्ला झाल्याचं प्रथमदर्शनी आरोपीकडून माहिती मिळालेली आहे. परंतु आता गुन्ह्याचा तपास चालू आहे. तपासामध्ये आणखी काही याच्यामध्ये अँगल्स आहेत का ते शोधण्यात.